रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे खास लग्न होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी कांजीवरम बनारसी जिल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो चेरवानी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटींसह सह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत त्वरा करा आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या रवींद्र वस्त्रिकेतन सलगरे व शाखा

गळ्यातील दागिने चोरटे चोरीत असताना एक महिला सावध झाल्यानंतर तिच्या गळ्यातील दागिने चोरून नेताना आरडाओरडा करून दोन संशयित अल्पवयीन मुलींना शिताफीने पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं पण आज आणखीन दोन महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरटेंनी लंपास केली मिरज शहर पोलीस ठाणे ते तक्रार दाखल करण्यासाठी महिलांनी धाव घेतली होती उरसा गर्दीचा फायदा घेऊन चोरटे महिलांच्या गळ्यातील सोन्याच्या दागिन्यांवर डल्ला मारत असून महिलांनी सतर्क राहण्याची गरज आहे मी आज माझ्या बायकोसोबत उरसात फिरत असताना आहे की नाही मी आणि आमची वहिनी वगैरे आमच्या आईसोबत आलतो आणि येताना मागं ती बारकी पोरी होती चार चारमधली ती बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र आणि मा आमच्या वहिनीच्या गळ्यातील दागिने असे म्हणजे काढून घेऊन आहे का नाही दोघे जण पळून गेले त्यातले दोघे जण सापडले त्यांना आम्ही पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो चार चार दिवसामागं सात जणांचं दागिने चोरीला गेले असून तरी पण हे आता अजून परत असं झालेलं आहे सवार सारखं वारंवार असं परत होत आहे आणि त्यात माझ्या दोन सुना होत्या दोन्ही सुनांचं मंगळसूत्र तोडून घेतल्या आणि कसं द दर्ग्यात जाऊन पाया पडून परत उरसात फिरायला जाऊया म्हणून बाहेर आलो होतो येता येता दोन चार पुरी होत्या त्यातल्या दोन पुरी तोडून तोडल्या पण लक्ष दिलं नाही आम्ही लक्ष दिलं नाही पाठीमागं फिरून बघूस तर त्या दोन मुली पळून गेल्या त्यांना दोघींना धरलो धरल्यानंतर त्यांनी म्हणाल्या त्या दोघी पळून गेल्या त्यांनी घेतल्या म्हणल्या तरी पण त्या दोघींना आणून आम्ही इथं पोलीसचे अहवाले माधवी माधवी विलास कांबळे महानकर नेफसाठी आदि माने मिरज